जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, स्वागत करतो तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण GMC भरतीसाठी संभाव्य प्रश्नपत्रिका बघत आहोत. अतिशय महत्त्वाचे प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, आणि हे प्रश्न 2015च्या आरोग्यसेवक वर्ग ड या पेपरमध्ये विचारलेले हे प्रश्न आहे आणि अशाच प्रकारचे प्रश्न GMC भरतीला विचारले जातात. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर चॅनलवर कुणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकनचं बटन प्रेस करा. तर चला सुरुवात करूया. बघा, 2015चे हे प्रश्न आहे आणि मराठी ग्रामरवर जास्त भर देण्यात आलेला होता. ठीक आहे, पहिला प्रश्न बघा, प्रयत्नांवर पाणी फिरणे. ठीक आहे, प्रयत्नांवर पाणी फिरणे याचा आपल्याला योग्य ही जे एक म्हण आहे त्याचा योग्य अर्थ आपल्याला ओळखायचा आहे. ठीक आहे, आता बघा, प्रयत्नांवर पाणी फिरणे म्हणजे काय? दुष्काळ पडणे, यशस्वी होणे, प्रयत्न वाया जाणे, कष्ट करणे. काय होणार याचा, या म्हणीचा योग्य अर्थ? तर प्रयत्नांवर पाणी फिरणे म्हणजेच काय होणार? ऑप्शन नंबर क, प्रयत्न वाया जाणे. ठीक आहे, नेक्स्ट बघा, त्यानंतरचा प्रश्न बघा, पुढील शब्दसमूहासाठी योग्य शब्द सांगा. ठीक आहे, केलेले उपकार जो जाणत नाही असा. केलेले उपकार जो जाणत नाही त्याला आपण काय म्हणतो? कृतज्ञ, कृतघ्न, कृतज्ञ, बिनाकामी, निरीच्छ. काय म्हणतो? केलेले उपकार जो जाणत नाही त्याला आपण म्हणतो कृतघ्न. ठीक आहे, ऑप्शन नंबर अ. त्यानंतर बघा, त्यानंतरचा प्रश्न आहे, बोका या पुल्लिंग शब्दाचे स्त्रीलिंग कोणते? ठीक आहे, बोका खूपदा एक्झाममध्ये हा प्रश्न विचारण्यात आला आहे विद्यार्थी मित्रांनो मराठी ग्रामरमध्ये. ठीक आहे, बोका या पुल्लिंग शब्दाचे स्त्रीलिंग कोणते? काय होणार? तर ऑप्शन नंबर ब, भाटी. ठीक आहे, त्यानंतर बघा, कोणते वाक्य भारतीय सभ्यतेचे बोधवाक्य ठरले आहे? ठीक आहे, आपल्याला सांगायचं आहे. ऑप्शन नंबर अ बघा, विश्वबंधू, ब आम्ही सगळे एक, क अतिथी देवो भव आणि ड अतिथ्य शीलत. ठीक आहे, तर कोणते वाक्य भारतीय सभ्यतेचे बोधवाक्य ठरले आहे? तर ऑप्शन नंबर क, अतिथी देवो भव. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न बघा, त्यानंतरचा प्रश्न आहे, पुढील वाक्यामध्ये मूळ विधेय कोणते? मूळ विधेय आपल्याला ओळखायचे आहे. रामाला घरी जाताना उजाडले, याच्यामधलं मूळ विधेय कोणतं आहे? तर उजाडले घरी जाताना रामाला. बघा, रामाला घरी जाताना उजाडले, काय उजाडले? दिवस उजाडला.
ठीक आहे, सकाळ झाली म्हणजेच काय होऊन उजाडले, हे त्याच्यामधलं मूळ विधेय आहे विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, सगळं वाक्य उजाडले याच्यावर डिपेंड आहे. रामाला घरी जाताना उजाडले, उजाडले काय आहे? मूळ विधेय आहे. ठीक आहे, त्यानंतर बघा, पुढील शब्दाचे लिंग बदला. ठीक आहे, लिंग आपल्याला बदलायचे. विदुषी, विदुषी त्याचं लिंग आपल्याला बदलायचं आहे. काय होणार? पुरुष, शास्त्री, हुशार, विद्वान. विदुर, विदुषी काय होणार? पुरुष होणार, ऑप्शन नंबर अ. त्यानंतर बघा, वरील केवल वाक्याचे संयुक्त वाक्यामध्ये रूपांतर करा. ठीक आहे, केवल वाक्याचे संयुक्त वाक्यामध्ये आपल्याला रूपांतर करायचे आहे. बघा, मी आजारी आहे, मी कामावर जाणार नाही. दोन वाक्य आपल्याला दिलेले आहे. ए मी आजारी आहे आणि बी मध्ये आहे मी कामावर जाणार नाही. तर या वाक्याचं आपल्याला काय संयुक्त वाक्य बनवायचं आहे. तर काय होणार? ऑप्शन नंबर अ बघा, कामावर जाणार नाही पण मी आजारी आहे, होईल का? नाही, रॉंग. नंतर बघा, मी आजारी आहे म्हणून कामावर जाणार नाही, अगदी बरोबर आहे. ऑप्शन नंबर ब is right. ठीक आहे, तर आपलं उत्तर असेल ऑप्शन नंबर ब. संयुक्त वाक्य म्हणजे काय? तर दोन वाक्याचे एकत्र वाक्य, त्याला आपण म्हणून, त्यामुळे अशा प्रकारचे संयुक्त वाक्यामध्ये शब्द येतात. ठीक आहे, नेक्स्ट बघा, आणि अशाच प्रकारचे प्रश्न विचारले जातात विद्यार्थी मित्रांनो. ग्रुप डचा हा पेपर आहे 2015चा, मराठी ग्रामरवर जास्त भर देण्यात आला होता. ठीक आहे, नंतर बघा, मी रात्री लवकर झोपतो, काळ ओळखा. मी रात्री लवकर झोपतो, आपल्याला वाक्याचा काळ ओळखायचा आहे. कोणता काळ आहे? साधा भविष्यकाळ, भूतकाळ, साधा वर्तमानकाळ, चालू भूतकाळ. ठीक आहे, हे तुम्हाला काळ वगैरे सगळं माहिती असलं पाहिजे. याच्यावर मी एक स्पेशल व्हिडिओ बनवणार आहे विद्यार्थी मित्रांनो काळवर. ठीक आहे, तर बघा, मी रात्री लवकर झोपतो कोणता काळ आहे? तर आहे साधा वर्तमान काळ. ठीक आहे, साधा वर्तमान काळ. नंतर बघा, मराठी भाषेमध्ये तयार झालेल्या शब्दांना काय म्हणतात? मराठी भाषेमध्ये तयार झालेल्या शब्दांना आपण म्हणतो देशी शब्द. ठीक आहे, ऑप्शन नंबर क. नेक्स्ट बघा, मला या सर्वनामाचा प्रकार ओळखा. मला कोणतं सर्वनाम आहे? तर सर्वनाम म्हणजे काय? नामाबद्दल वापरल्या जाणाऱ्या शब्दाला सर्वनाम असे म्हणतो, बरोबर आहे. नामाऐवजी, नामाबद्दल नाही, नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दाला, जसं राम आहे, राम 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 करण्यापेक्षा आपण तो म्हणतो. ठीक आहे, सीता म्हणण्यापेक्षा आपण ती म्हणतो, याला आपण काय म्हणतो? सर्वनाम म्हणतो. नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दाला सर्वनाम म्हणतो. तर कोणतं मला हे कोणत्या प्रकारचं सर्वनाम आहे? दर्शक, पुरुष, प्रश्नार्थी, आत्मवाचक. कोणता विद्यार्थी मित्रांनो? दर्शक म्हणजे दर्शक सर्वनाम म्हणजे काय? हा, ही, हे, तो, ती, ते, हा, ही, हे, तो, ती, ते अशा प्रकारचे जे सर्वनाम आहे ते दर्शकमध्ये येतात. प्रश्नार्थमध्ये म्हणजे काय? क्वेश्चन विचारले जाते. ठीक आहे, काय अशा प्रकारचे, कोणाला. ठीक आहे, तर हे आहे पुरुषवाचक सर्वनाम, ऑप्शन नंबर ब. ठीक आहे, पुरुषवाचक सर्वनाम. त्यानंतर बघा, खालील पर्यायांमधून चुकीचा पर्याय असलेली जोडी ओळखा. ठीक आहे, चुकीचा पर्याय असलेली जोडी आपल्याला ओळखायची आहे. तर देखणे दृष्टी बरोबर आहे, गोरटे उजेड, जवान तरुण हे सुद्धा बरोबर आहे, तर्क कल्पना हे सुद्धा बरोबर आहे. तर उत्तर आपलं कोणतं असेल? ऑप्शन नंबर ब. ठीक आहे, हे रॉंग आहे. तर आपलं उत्तर काय आहे? गोरटे उजेड. ठीक आहे, त्यानंतर बघा, त्यानंतरचा प्रश्न आहे, खालील वाक्य प्रचाराचा योग्य अर्थ सांगा. ठीक आहे, खालील वाक्य प्रचाराचा योग्य अर्थ सांगा. मनीवरचे वाक्यात उपयोगावरचे सर्वात जास्त प्रश्न विचारले जातात विद्यार्थी मित्रांनो, तर तुम्ही ते करून ठेवा. बघा, तारे तोडणे, तारे तोडणे म्हणजे काय? त्याचा योग्य अर्थ काय होणार? वेड्यासारखे बोलणे, तारे तोडून आणणे, क खूप कष्ट करणे आणि ड भीती वाटणे. काय होणार? तारे तोडणे म्हणजे काय? वेड्यासारखे बोलणे. ठीक आहे, ऑप्शन नंबर अ. त्यानंतर बघा, 13वा प्रश्न आहे, खालील अर्थाची म्हण ओळखा. आता आपल्याला म्हण ओळखायची आहे. ऐपतीप्रमाणे खर्च करावा, ऐपतीप्रमाणे खर्च करावा काय होणार? ऑप्शन नंबर अ थेंबे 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 तळे साचे, ब कोल्हा काकडीला राजी, क अंथरूण पाहून पाय पसरावे आणि ड झाकली मूठ सव्वा लाखाची. तर ऐपतीप्रमाणे खर्च करावा याची योग्य म्हण होणार ऑप्शन नंबर क अंथरूण पाहून पाय पसरावे. ठीक आहे, जेवढं जरूरत आहे तेवढंच खर्च करावे. त्यानंतर बघा, 14वा प्रश्न, खालील पर्यायामधून एकवचनी पर्याय निवडा. ठीक आहे, एकवचनी आपल्याला शब्द सांगायचा आहे. राणी, गाणी, नाणी, खाणी. खालीलपैकी एकवचनी शब्द कोणता आहे? तर गाणी हे एकवचनी आहे का? नाही. राणी नाणीसुद्धा नाही, खाणीसुद्धा नाही. तर आपलं उत्तर असेल राणी. राणी हे एकवचनी आहे, राण्या अनेक वचनी आहे. ठीक आहे, राणीला आपण काय म्हणतो? राणी. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, नेक्स्ट बघा, त्याच्यानंतरचा प्रश्न 15वा, खोंड या शब्दाचा विरुद्ध अर्थाचा शब्द सांगा. ठीक आहे, खोंड, खोंड म्हणजे काय होणार? तर खोंड म्हणजे होते कालवड. ठीक आहे, कालवड. त्यानंतर बघा 16वा प्रश्न, आता काही इतिहासावरचे प्रश्न विचारण्यात आलेले होते. तर बघा, महत्त्वाचे प्रश्न आहे, महाराष्ट्रामध्ये शिवजयंती गणेश उत्सव कोणी सुरू केले?
ठीक आहे, महाराष्ट्रामध्ये शिवजयंती आणि गणेश उत्सव कोणी सुरू केले? तर कोणी सुरू केले विद्यार्थी मित्रांनो? महत्त्वाचा प्रश्न आहे. ऑप्शन नंबर ड बघा, लोकमान्य टिळक यांनी. ठीक आहे, लोकमान्य टिळक यांनी महाराष्ट्रामध्ये शिवजयंती आणि गणेश उत्सव चालू केले. का बरं? कारण त्यांना महाराष्ट्रातील जनतेला एकत्र आणायचे होते, त्यामुळे लोकमान्य टिळकांनी गणेश उत्सव सुरू केले. आणि ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणत्या वर्षी बंगालची फाळणी झाली होती? ठीक आहे, कोणत्या वर्षी बंगालची फाळणी झाली? तर 1905मध्ये बंगालची फाळणी झाली. ठीक आहे, ऑप्शन नंबर क बरोबर उत्तर असणार. 1905मध्ये बंगालची फाळणी झाली. का बरं झाली होती? कारण बंगाल हा खूप मोठा प्रांत होता आणि इंग्रजांना हिंदू आणि मुस्लिम यांच्यामध्ये फूट पडायची होती, म्हणून बंगालची फाळणी करण्यात आली होती. 1906मध्ये काय झालं विद्यार्थी मित्रांनो? 1906मध्ये काय झालं? तर 1906मध्ये मुस्लिम लीगची स्थापना झाली. ठीक आहे, मुस्लिम लीगची स्थापना झाली. मुस्लिम लीगची स्थापना झाली 1906मध्ये. नंतर 1907मध्ये सुरत अधिवेशनामध्ये फूट पडली होती. बघा, जहालमतवादी नेते आणि मवाळवादी नेते यांच्यामध्ये 1907मध्ये फूट पडली होती. कोणत्या अधिवेशनामध्ये? सुरत अधिवेशनामध्ये. हे सुद्धा तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. ओके, नेक्स्ट बघा, त्यानंतरचा प्रश्न आहे 18वा, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? ठीक आहे, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, 2015मध्ये विचारण्यात आला होता. तर कोण होते? ऑप्शन नंबर अ, होमेशचंद्र बॅनर्जी. ठीक आहे, आता बघा भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचं थोडं मी सांगून देतो, तुमचे खूप सारे प्रश्न कव्हर होणार. तर भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना कधी झाली विद्यार्थी मित्रांनो? तर 1885मध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना झाली होती. कोणी केली होती? तर सर ए ओ ह्यूम यांनी केली होती. ठीक आहे, आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचं पहिलं अधिवेशन कुठे झालं? तर मुंबईला झालं. कुठे झालं? मुंबईला. केव्हा झालं? तर 1885मध्ये झालं. ठीक आहे, मुंबईला कुठे झालं? तर गोकुलदास तेजपाल संस्कृत विद्यालयामध्ये झालं. पुण्याला होणार होतं, परंतु पुण्याला तेव्हा प्लेगची बिमारी चालू होती, त्याच्यामुळे ते मुंबईला झालं. आणि तेव्हा त्याचे अध्यक्ष होते पहिल्या अधिवेशनाचे होमेशचंद्र बॅनर्जी. ठीक आहे, दुसरं अधिवेशन झालं कोलकाताला, कोलकाता, आणि त्याचे अध्यक्ष होते विद्यार्थी मित्रांनो दादाभाई नौरोजी. दुसऱ्या अधिवेशनाचे अध्यक्ष होते दादाभाई नौरोजी. नंतर 1917मध्ये महत्त्वाचे मुद्दे मी सांगत आहोत. 1917मध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची पहिली महिला अध्यक्ष होती ॲनी बेझंट. कोण होत्या? ॲनी बेझंट. ठीक आहे, 1917मध्ये ॲनी बेझंट भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या पहिल्या महिला अध्यक्ष होत्या. अजून 1917मध्ये काय झालं होतं? तर चंपारण्य सत्याग्रह झाला होता. महात्मा गांधीजीने केला होता. साऊथ आफ्रिकेहून आल्यानंतर सर्वात आधी जो सत्याग्रह करण्यात आला तो चंपारण्य सत्याग्रह, तो सुद्धा 1917मध्ये करण्यात आला होता. ठीक आहे, तर बघा इतके पॉईंट तुमचे कव्हर झाले. त्याच्यानंतर 1929च्या अधिवेशनामध्ये, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या अधिवेशनामध्ये संपूर्ण स्वराज्याची मागणी घोषित झाली होती. तेव्हा त्याचे अध्यक्ष होते पंडित जवाहरलाल नेहरू आणि ते झालं होतं कुठे तर लाहोरमध्ये. लाहोर की कराची याच्यामध्ये कन्फ्यूज आहे विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही कमेंट करून सांगा. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा, तर भारतीय राष्ट्रीय काँग्रेसबद्दल आपले बहुत सारे पॉईंट कव्हर झाले. नंतर 19वा प्रश्न बघा, भारतामध्ये सतीप्रथा कोणी बंद केली? ठीक आहे, भारतामध्ये सतीप्रथा कोणी बंद केली? सतीप्रथा म्हणजे काय, तर नवरा मेला तर बाईला सती जावं लागत होतं, तर सतीप्रथा ती कोणी बंद केली? तर ऑप्शन नंबर क बघा, राजाराम मोहन राय यांनी. ठीक आहे, राजाराम मोहन राय यांनी 1829मध्ये, ठीक आहे, 1829मध्ये सतीप्रथा बंद केली. कोणासोबत? तर लॉर्ड विल्यम बेटिंगसोबत. लॉर्ड बेटिंग, ठीक आहे, लॉर्ड विल्यम बेटिंगसोबत सतीप्रथा बंद केली. नंतरचा प्रश्न बघा, शेवटचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कोणते? महाराष्ट्रामधील सर्वात उंच पर्वत कोणते, उंच शिखर कोणते? तर महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर आहे विद्यार्थी मित्रांनो कळसुबाई, ऑप्शन नंबर ब. कुठे आहे ते? अहमदनगर जिल्ह्यामध्ये. ठीक आहे, अहमदनगर जिल्ह्यामध्ये, नगर जिल्हा, अहमदनगर जिल्ह्यामध्ये आहे. आणि कळसुबाईची हाईट किती आहे तर 1646 मीटर एवढी उंची आहे त्याची. ठीक आहे. नंतर बघा K2. K2 हे भारतातील सर्वात उंच पर्वत आहे, म्हणजे पाकव्याप्त काश्मीरमध्ये आहे, परंतु भारतातीलच त्याला गणल्या जाते. K2 भारतातील सर्वात उंच पर्वत आहे, त्याला गॉडविन ऑस्टिनसुद्धा म्हणतात आणि 8611 मीटर त्याची उंची आहे विद्यार्थी मित्रांनो. माउंट एव्हरेस्ट सगळ्यांनाच माहीत आहे, जगातील सर्वात उंच पर्वत आहे. माउंट एव्हरेस्ट हे जगातील सर्वात उंच पर्वत आहे, नेपाळमध्ये आहे आणि त्याची उंची आहे 8848, 8848 मीटर. ठीक आहे. आणि बैराट हे विदर्भातील सर्वात उंच पर्वत आहे आणि ते अमरावती जिल्ह्यामध्ये आहे विद्यार्थी मित्रांनो, बैराट. ठीक आहे, 1177 मीटर त्याची उंची आहे. ठीक आहे, तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.